महिलांनो, तुम्हाला एका महिन्यात दोनदा मासिक पाळी येण्याचा त्रास आहे का? आपली मासिक पाळी नियमित व्हावी असं प्रत्येक महिलेला आणि मुलीला वाटत असतं. नियमित मासिक पाळी दर 24 ते 35 दिवसांनी येते. यामुळे तुमची सायकल 24 दिवसांची असेल तर तुम्हाला महिन्यातून दोनदा मासिक पाळी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला सुद्धा महिन्यातून दोनदा मासिक पाळी येत असेल तर चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुमची सायकल अशी नसेल आणि तरीही तुम्हाला दोनदा पाळी येत असेल तर मात्र चिंतेची बाब असू शकते. याची अनेक कारणं असू शकतात. ही कारणं नेमकी कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नंबर 1, हार्मोनल असंतुलन. एस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हार्मोन्स तुमच्या मासिक पाळीचं नियमन करतात. त्याच्या बदलामुळे पिरियड सायकलमध्ये बदल होतात. यामुळे तुमची मासिक पाळी अनियमित होऊ शकते. हार्मोनल असंतुलन होण्याची अनेक कारणं असू शकतात, जसं की तुमची लाईफस्टाईल बदलते, गर्भनिरोधक गोळ्या, तणाव या कारणांमुळे हार्मोन्समध्ये बदल होतात. यामुळे महिन्यातून दोनदा पाळी येते. थायरॉइड ग्रंथीच्या समस्येमुळे देखील महिन्यातून दोनदा मासिक पाळी येऊ शकते. थायरॉइड ग्रंथीद्वारे संप्रेरकांच्या निर्मितीमध्ये बदल झाल्यामुळे पिरियड सायकलमध्ये बदल होतात. ज्या महिलांना थायरॉइडचा त्रास आहे त्यांची मासिक पाळी अनियमित होते. त्यामुळे थायरॉइडची वेळीच तपासणी करा. यानंतर प्री मेनोपॉज ही रजोनिवृत्तीपूर्वीची स्थिती आहे. बहुतेकदा 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांमध्ये ही स्थिती आढळते. यामध्ये शरीरामध्ये काही हार्मोनल बदल होतात, त्यामुळे मासिक पाळी ही दोनदा येऊ शकते. ही नैसर्गिक प्रक्रिया असली तरी देखील डॉक्टरांचा वेळीच सल्ला घेणं आणि त्यानुसार गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर PCOS, यामध्ये तुमच्या गर्भाशयात सिस्ट तयार होतो. यामुळे तुमची मासिक पाळी अनियमित होते. यामध्ये तुमचे हार्मोन्स असंतुलित होतात. तुमच्या मासिक पाळीवर याचा परिणाम होतो आणि महिन्यातून दोनदा मासिक पाळी येण्याची शक्यता असू शकते. यामुळे जर तुमच्यासोबत असं होत असेल तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि PCOS साठी काही टेस्ट करा. सगळ्यात महत्त्वाचं तणाव. आपल्या रोजच्या धावपळीत तणावाचा सामना प्रत्येकाला करावा लागतो. यामुळे देखील तुमच्या हार्मोन्समध्ये बदल होऊ शकतात आणि त्यामुळे महिन्यातून दोनदा मासिक पाळी येऊ शकते. सुरुवातीला हा त्रास जरी 1-2 वेळा येत असला तरी वारंवार ही समस्या जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला हा वेळीच तुम्ही घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करायलाही विसरू नका.